माननीय आमदार श्री सुधीरदादा गाडगीळ, माननीय जिल्हाधिकारी श्री अशोक काकडे, माननीय अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे अधिकारी यांनी सूर्यवंशी प्लॉट, इनामदार प्लॉट पाहणी करून नागरिकांना सूचना दिल्या आहेत. नागरिकांनी घाबरू नये, पण सतर्क राहून प्रशासनास सहकार्य करावे. महानगरपालिका प्रशासन पूर परिस्थिती हाताळण्यास सज्ज, नागरिकांनी सहकार्य करावे. माननीय सत्यम गांधी आयुक्त. NDRF व महानगरपालिका अग्निशामक दल यांनी पूर भागात पाहणी केली आहे. माननीय आयुक्त सत्यम गांधी, अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे, सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापन जकाते यांनी पूरबाधित क्षेत्राची पाहणी केली आहे. सध्या पूरबाधित क्षेत्रातील नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यासाठी आवश्यक त्या सूचना दिल्या आहेत. तसेच नियोजन देखील करण्यात आले आहे. महानगरपालिका प्रशासन पूर परिस्थितीवर नियंत्रण ठेवण्यासाठी आवश्यक त्या सर्व बाबी पूर्ण केल्या आहेत. नागरिकांनी प्रशासनाच्या सूचना पाळून सहकार्य करावे, असे आवाहन करण्यात आले आहे. महानगरपालिकेच्या वतीने प्रसिद्ध केलेल्या आपत्ती मित्र ॲपचा वापर करावा, पाणी पातळी पाहता येईल, अशी माहिती सहाय्यक आयुक्त आपत्ती व्यवस्थापक यांनी दिली आहे. घाबरून जाऊ नये, पण सतर्क राहून पूर परिस्थितीत प्रशासनाबरोबर राहून कामकाज करावे, असे आवाहन करण्यात येत आहे. अधिकृत सूचनेचे पालन करावे, अफवांवर विश्वास ठेवू नये, कायदा सुव्यवस्था राखावी, असे सांगली पोलीस विभागाकडून देखील सूचना देण्यात आल्या आहेत. महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांनी महानगरपालिका प्रशासन यावेळी वेळोवेळी दिलेल्या सूचना तंतोतंत पालन करून सहकार्य करावे. निवारा केंद्रात सर्व सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती यावेळी माननीय आयुक्त सत्यम गांधी यांनी केली आहे. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशा नवनवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
विसर्ग सुरू आहे. आज कृष्णा नदीची पातळी आयर्विन पुलाजवळ फक्त 20 फुटावर आहे, परंतु जो वाढलेला जो विसर्ग आहे त्याच्यामुळे आम्हाला असं वाटत आहे की आज संध्याकाळपर्यंत साधारणतः 27 फुटापर्यंत पाण्याची पातळी आहे. कृष्णेची पातळी 30 फुटावर गेली की सूर्यवंशी प्लॉटमध्ये पाणी येतं आणि 32 फुटावर गेली की या इनामदार मळ्यामध्ये सुद्धा पाणी येतं. या सर्व नागरिकांना त्यांना समजून सांगण्यासाठी मी इथं आलो आहे आणि माननीय आमदार साहेब गाडगीळ साहेब पण आम्ही आलेलो आहोत. महानगरपालिकेचे सगळे अधिकारी कर्मचारी आहेत, तहसीलदार पण आहेत इथे आणि सर्व नागरिकांचं आम्हाला पूर्ण सहकार्य आहे. त्यांना हे मान्य आहे की महापूर येण्यापूर्वीच आम्ही सुरक्षित ठिकाणी आम्ही स्थलांतरित होत आहोत. त्यासाठी जी निवारा केंद्र आम्ही उभी केलेली आहेत त्या ठिकाणी राहण्याची, जेवणाची आणि शौचालयाची सगळी व्यवस्था तिथे केलेली आहे. प्लस तिथं आरोग्य व्यवस्थाही आम्ही केलेली आहे. तर नागरिकांचं म्हणणं आहे की काही जण त्यांच्या नातेवाईकांकडे जातात, काही जण खाजगी खोल्या भाड्याने घेऊन तिथे राहतात आणि काही जण आमच्या निवारा केंद्रामध्ये येतात. त्यांनी कुठेही यावं, सुरक्षित ठिकाणी यावं, यासाठी आम्ही त्यांना सांगितलं आहे आणि त्या सर्वांनी ते मान्य केलेलं आहे. आज खऱ्या अर्थाने आमदार साहेब सोबत आल्यामुळे लोकांचा खूप सक्रिय पाठिंबा आम्हाला या ह्याच्यात मिळत आहे. धन्यवाद. म्हणजे पुढच्या वर्षी वाहतूक सुरू राहिली ना, ते रिलीफ मेजर्स नाही
तर गटाची एवढी एवढी व्यवस्था करा.
इथं लाईट, तो लाईट चालू आहे का? काम पाहिजे का?